13 फेब्रुवारी, दैनंदिन ज्ञानेश्वरी, अध्याय पाचवा, योग गर्भयोग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 151 पासून पुढे. स्पर्शान कृत्वा बहिर्भाष्या चक्षुष्वंत्रे भ्रुवौ प्राणापानो समो कृत्वा नासाभ्यंतरचरिणो यतेंद्रिय मनोर्बुद्धी निर्मोक्ष परायणा विगतेच्छा भयक्रोधो य सदा मुक्त एव सा. तरी वैराग्याचे आधारे जिही विषय दौडिनी बाहिरे शरीरी एकदरे केले मन सहजे तिही संधी भेटे. जेथ भूत प्रलवा पळे गाठी तेथ पाठी मोरी दिठी पारखोनिया. सांडोनी दक्षिणी वाम प्राणापान सम चित्तेसी व्यमगामी करीती. तेथ जैसे रथोद्यके सकळे घेऊन गंगा समुद्री मिळे मग एक एक वेगळे निवडूने. तैसी वासनांतराची विवंचना मग आपेसी पारुखे अर्जुना. जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूप पटू फाटे. जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही तैसे मन एथ मुद्दल जाये मग अहंभावादिक के आहे. म्हणून शरीराची ब्रह्म होये अनुभवितो. भोक्तारम यज्ञ तपसा सर्वलोक महेश्वरम सुहृदयं सर्वभूतानां ज्ञात्वा मा शांतिमृच्छति. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मसन्न्यास योग नाम पंचमोऽध्यायः. आम्ही मागाहन सांगितले जे देहीची ब्रह्मत पावले ते येणे मार्गे आले म्हणोनिया. आणि यमनियमांचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रमोनिये पार पातले ते. तिही आपण पे करुणी निर्लेप प्रपंचाचे घेतले माप मग साचाचे रूप होऊन ठेले. ऐसा योगयुक्तीचा उद्देशू जेथ बोलिला ऋषिकेशू तेथ अर्जुनू सदंशू म्हणून चमत्कारला. ते देखील या कृष्णे जाणितले मग हसोनी पार्था ते म्हणितले काही पा चित्त उवाईले ये बोली तुझे. तव अर्जुने म्हणे देवो परचित्त लक्षणांचा रावो भला जाणितला जी भावो मानुसू माझा. म्या जे काही विवरोनी पुसावे ते आधीची जाणितले देवे तरी बोलिले तेची सांगावे विवळ करोनी. एरवी तरी अवधारा जो दाविला तुम्ही अनुसारा जो पवन्याहुनी पाय उतारा सोपा जैसा तैसा सांख्याहुनी प्रांजळा आम्हा सारखिया अभोळा एथ आती परी काही काळा तो साहोयवर.
म्हणून एक वेळ देवा तोची पडताळा घेयावा, विस्तरेल तरी सांगावा साध्यंतुची. तव श्रीकृष्ण म्हणती हो का तुझ हा मार्गो गमला निकला, तरी काय झाले ऐकी जो का सुखे बोलो. अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्टसी, तरी आम्हासीच वाणी कायसी सांगावयाची. आधी चित्त मायेचे वरी मिश झाले पर्यंतयाचे, आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे. ते मनोकारुण्य रसाची वृष्टी की नवया स्नेहाची सृष्टी, हे असो नेनिजे दृष्टी हरीची वानो. जे अमृताची ओतली की प्रेमची पिवनी मातली, म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघो नेने. हे बहु जे जे जल्पी जेल ते ते कथेसी फाकू होईल, परी ते स्नेहरूपान येल बोलवरी. म्हणून विसुरा काय नेने तो ईश्वरो कवळावा कवने, जो आपुले मान नेने आपणची. तरी मागील ध्वनी अंतु मज गमला सावियाची मोहितू, जे बलात्कारे असे म्हणतू परिस बापा. अर्जुना जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपी जेल. तो काईसया नाम योगू तयाचा कवन उपेगू, अथवा अधिकार प्रसंगू कवना येत. ऐसे जे जे काही उक्त असे इये ठाई, ते आघवेची पाही सांगेन आता. तू चित्त देवनी अवधारी, ऐसे म्हणून श्रीहरी बोली जेल ते पुढारी कथा आहे. श्रीकृष्ण अर्जुनासी संगू न सांडोनी सांगील योगू, तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्तीदासू. इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकाया पंचमदशोऽध्यायः. तर वैराग्याच्या आधाराने विषयांना बाहेर घालून जे मनाच्या वृत्ती अंतर्मुख करतात, इडा पिंगळा व सुषुम्ना या तिघींच्या भेटीच्या संधीत जिथे भुवयांच्या टोकाचा मिलाप होतो तेथे दृष्टी तीर ठेवून मागे फिरवतात. उजव्या पिंगळा व डाव्या इडा नाकपुडीतून जातेत असलेल्या वायूची गती रेचक व पूरक बंद करून कुंभक करून प्राण हृदयस्थ वायू अपान गुदस्थ वायू यांच्या सुषुम्नेत ऐक्य करून चित्तासह ते व्योमयोगी म्हणजे चिदाकाशात जाणारे करतात. तेथे ज्याप्रमाणे रस्त्यावरील वाहणारे पाणी येऊन गंगा समुद्रास मिळाल्यावर ते वेगवेगळे करता येत नाही, त्याप्रमाणे अर्जुना ज्यावेळी चिदाकाशात मनाच्या प्राणाचा निरोधाने लय होतो त्यावेळी वासनांचा विकार आपोआप नाहीसा होतो. ज्याप्रमाणे मनोरूपी वस्त्रावर संसाररूपी चित्र उमटले असते ते मनोरूपी वस्त्र आपोआप फाटते. ज्याप्रमाणे सरोवर आटले की पाणी आपोआप नाहीसे होते त्याप्रमाणे मनाचे मनपण नाहीसे झाल्यावर मी देह वगैरे अहंकार कसे राहतील. म्हणूनच ब्रह्मस्वरूपाचा अनुभव घेणारा पुरुष देहधारी असतानाच ब्रह्म बनतो. जिवंतपणीच काही लोक ब्रह्म झाले असे आम्ही जे तुला पूर्वी सांगितले ते या योगमार्गानेच आले म्हणून ते यमनियमांचे डोंगर व अभ्यासाचे समुद्र ओलांडून या पहिल्या तीराला म्हणजे ब्रह्मत्वाला पोहोचले. त्यांनी स्वतःला शुद्ध उपाधिरहित करून प्रपंचाची योग्य किंमत केली आणि मग शाश्वत अशा ब्रह्माशी ते तद्रूप होऊन राहिले.
तेव्हा श्रीकृष्णांनी योगमार्गाचे रहस्य सांगितले. तेव्हा मर्म जाणणारा अर्जुन चकित झाला. अर्जुनाची मनस्थिती जाणून हसून श्रीकृष्ण म्हणाले, काय आमच्या बोलण्याने तुझे मन प्रसन्न झाले नाही ना? यावर अर्जुन म्हणाला, देवा, आपण अंतर्ज्ञानी आहात. आपण माझ्या मनाला अतिशय चांगला आशय ओळखलात. देवा, मी विचार करून तुम्हाला जे काही विचारावे ते आधीच तुम्ही जाणले आहे. तरी पण आपण जे बोललात तेच थोडे स्पष्ट करून सांगा. सहज पाहिले तर देवा, तुम्ही जो योगमार्ग दाखवला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उताराने जाणे जसे सोपे तसा हा आहे. तसेच हा मार्ग ज्ञानमार्गापेक्षा सोपा आहे. थोडा वेळ लागेल, पण आमच्यासारख्या दुर्बळांना सुगम आहे. म्हणून देवा, पुन्हा एकदा तोच मार्ग सांगा. थोडा विस्तार झाला तरी हरकत नाही, पण तो मार्ग आरंभापासून शेवटपर्यंत सांगाच. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, असे का? तुला हा मार्ग चांगला वाटतो तर सांगायला आमची काय हरकत आहे? एक आम्ही तो आनंदाने सांगतो. अर्जुना, तू ऐकतोस आणि त्याप्रमाणे आचरण करतोस. असे असताना आम्हीच सांगायस का कमी करावे? श्री ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, आधीच आईचे अंतःकरण त्यात आवडत्या मुलाचे निमित्त झाले, मग त्या ममतेच्या अद्भुततेची कल्पना कोणाला येईल? ती श्रीहरीची कृपादृष्टी म्हणजेच करुण रसाचा जणू वर्षावच आहे असे म्हणू, अथवा नव्या प्रेमाची सृष्टी आहे असे म्हणू. असो, श्रीकृष्णाच्या त्या दृष्टीचे वर्णन कसे करावे हे आम्हाला कळत नाही. ती श्रीहरीची दृष्टी जणू अमूर्ताच्या मुशीत ओतलेली किंवा अर्जुनाविषयीचे प्रेम पिऊन ती मस्त धुंद झाली होती. म्हणून अर्जुनाच्या मोहात अडकलेल्या त्या श्रीहरीच्या दृष्टीला बाहेर निघण्याचे कळेना. त्या दृष्टीबद्दल जे बोलावे तो तो कथा विस्तार होईल, कथेची संगती तुटेल. तथापि श्रीकृष्णाच्या अर्जुनाविषयी असलेल्या प्रेमाचे यथार्थ वर्णन शब्दांनी करता येणार नाही. यात आश्चर्य ते काय, कारण जो स्वतःसुद्धा आपले मोठेपण जाणत नाही तो ईश्वर कोणाला कळला? तर मागे सांगितलेल्या अभिप्रायावरून मला असे वाटते की देव अर्जुनाच्या प्रेमरूपी मोहात गुंतले आहेत, कारण ते अर्जुनाला आग्रहाने सांगत होते, अरे बाबा ऐका अर्जुना, ज्या प्रकारे तुझ्या मनाला पटेल त्या त्या सोप्या पद्धतीने तुला कौतुकाने आम्ही सांगू. योग कशाला म्हणतात, त्याचा उपयोग काय, अथवा त्या योगाचा अधिकार कोणाला आहे, त्याप्रमाणे जे जे काही या बाबतीत सांगितले असेल ते सर्वच मी तुला आता सांगेन. पहा, तू मन लावून ऐक. असे जे श्रीहरी बोलले ती कथा पुढे सांगण्यात येईल. अर्जुनाशी असलेल्या सख्यात बिघाड न होऊ देता श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग सांगतील, तो प्रसंग मी स्पष्ट करून सांगेल, असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. अध्याय 5वा समाप्त. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.